भाग्यवान आहे तुम्ही. ऐका, कुठल्या कुठल्या टोपीवाल्या माणसाला विचारा, म्हाताऱ्या माणसाला विचारा, म्हाताऱ्या नवीन थोडी मस्तीत आहे ती, त्यांना नका विचारू, पण त्यांना पण विचारा, कोणाला पण विचारा, तुम्हाला तुमची ताई जास्त आवडते का मुलगा जास्त आवडतो? कोणाला सांगा, मनातली मनात सांगा. चला, आता ही म्हातारी माणसं काय सांगणार नाही ती, कारण म्हणत त्याच्याच घरात खायचंय पोराच्या, थोड्यासाठी कुठं उद्योग वाढवता, मरून द्या तिकडे महाराजाला आग लावून, त्यापेक्षा आपलं
बापाला मुलगी.
बाप म्हणणारे एकदा माझी ताई येऊन मला भेटून गेली ना, बस मरायला मोकळा झालो, फक्त माझी ताई मला पाहिजे. आणि ह्यातल्या कुठल्या महिलेला विचारा, कुठल्या ताईला विचारा, तुम्हाला तुमची मम्मी जास्त आवडते का पप्पा जास्त आवडतात, कुणाला विचारा, प्रत्येक माय माऊली सांगणार आहे माझी मम्मी मला आवडती, पण मम्मीपेक्षा माझे पप्पा मला काकण भरकावाना, पण पप्पा जास्त आवडत. बरोबर आहे का? बरोबर आहे का? फसूच शकत नाही, ध्यानात असू द्या. ही प्रेम आहे, ही प्रेम आहे. ज्याला बाप जिवंत आहे ना, भाग्यवान आहात, त्याला आत्ता मिठी मारून घ्या, आत्ता मिठी मारून घ्या. ज्याची आई जिवंत आहे ना, भाग्यवान आहात, तिच्या मांडीवरती आत्ता डोकं ठेवून झोपा, आत्ता बास, तुम्ही परमार्थ जिंकला, अक्का अक्का परमार्थ जिंकला. कारण त्या बापाने आपल्यासाठी लय हालापेष्टा सहन केल्यात, लय. आयुष्यभर तो नशिबाशी झटला, आयुष्यभर तो नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला, नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला, दारिद्र्याच्या जखमा कष्टाने शिवत राहिला, तया हाताचा पाळणा फुलून संसार पेलविला, संसार पेलविला. उन्हावर पावसात कधी नाही थकला, उन्हावर पावसात कधी नाही थकला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. काया शरीरात काम जिरवीत राहिला, काया शरीरात काम जिरवीत राहिला, नेहमी पोटावरी ती हात फिरवीत राहिला.
फाटल्या या चपलीला झाली सुतळी बांधून या, सुतळी बांधून या. भुकेचा बाण त्याचा कधी नाही तुटला, भुकेचा बाण त्याचा कधी नाही तुटला. हा परमार्थ. ह्या आई वडिलांची सेवा करा, जिवंतपणी त्यांच्या चेहऱ्यावरती हसू ठेवा. लक्षात असू द्या, जिवंतपणी जो त्यांच्या चेहऱ्यावरती हसू ठेवल ना, तीर्थयात्रेला जायची गरज नाही, देव तुम्हाला भेटा येणार. देव ह्याच्यापेक्षा पुण्यवान कुणी नाही, लक्षात असू द्या. पण लक्षात असू द्या, जो आई वडिलांच्या चेहऱ्यावरती जिवंतपणे दुःख दिल ना, तो देव आहे, लक्षात असू द्या, तो डोळे झाकून बसलेला नाही. तुम्ही जसं तुमच्या आई वडिलांना वागवचाल ना, तशीच येणारी पिढी तुमची मुलं तुम्हाला वागवणार आहेत. एक वडील जे चरिती तया नाम धर्म ठेविती, येर त्याच्या अनुष्ठिती सामान्य सकळ. सगळ्या सुनांना सांगतो, सगळ्या सुनांना, सगळ्या सुनांना, तुम्ही आई ना आई फक्त 25 वर्ष आहात, 25 वर्ष हा हा म्हणता म्हणता 25 वर्ष निघून जात्याल. जसं तुम्ही तुमच्या सासूला वागवचाल ना, तो देव 25 वर्षानंतर तुम्ही सुद्धा कुणाच्या तरी सासू होणार आहात. सासू जसं तुमच्या सुनाला सासूला तुम्ही वागवचाल, तसंच देव तुमच्या सुनाकडून तुमची आपदा करून घेतल्याशिवाय राहणार नाही. लक्षात असू द्या, दिवस बदलतात. सासू सासऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू ठेवणं तुमचं काम आहे, लक्षात असू द्या. हाच परमार्थ आहे. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, माझं आयुष्य परमार्थात खर्च केलं, निश्चिंत झालो, मला जगल्याचं कौतुक वाटतंय. आता मला 4 मुक्त्या मिळाल्या, आता इथनं पुढचं सगळं दिवस माझं खेळी मेळेमध्ये जाणार. अभंग
तुका म्हणे.